Look through my eyes, okay? And sit in my chair. Understood? Otherwise don't interfere. Don't even think about my family. Remember, I warn you. Shyamalbhai फार मोठे उद्योगपती, खूप मोठे धंदेवाले, अनेक व्यवसायात उलाढाल करणारे, कष्टाळू, अतिशय कष्टाळू. एक चाळीशी पन्नाशीच्या वेळेला तुडुंब अफाट त्यांना यश मिळत गेलं आणि थोडासा नाही म्हटलं तरी दर्प यायला लागला त्यांना, दर्प यायला लागला. तसे ते मूळचे असे घमेंडखोर किंवा असे चरबी आलेले वगैरे, एक उन्मत्तपणा, मिजास असे नाहीत आणि तसे ते तितके तसे होणारही नाहीत. कारण ज्यांना काय म्हणतात त्याला गैरमार्गाने मिळतं ना, किंवा घरपोच, हल्ली काही भारत स्वतंत्र झाल्यापासून काही ना घरपोच सगळं मिळतं, त्यातली ती कॅटेगरी नव्हे, तसे ते नव्हेत. शून्यातूनच वर आलेले आहेत ते अतिशय. पण थोडासा दर्प त्यांना थोडासा म्हणजे आम्हाला जाणवायला लागला. आणि साठीच्या सुमारास काही वेगळ्या धंद्यांमध्ये त्यांनी प्रचंड गुंतवणूक केली आणि काय माहीत नाही म्हणजे काय पार्टनर्स होते का काय, पण ते त्यात ते भुईसपाट झाले, भुईसपाट झाले. इतकं की आमच्या समोरचा बंगलाही बंगलाही गहाण पडला. आणि एक वेळ अशी आली की मोलकरणींच्याकडनं पैसे घेत होते ते, त्यांच्या ड्रायव्हरकडनं रेशनला पैसे घेत होते. एवढं मात्र सांगायचं की तुम्हाला जायचं तर जा, पण जर माझे चांगले दिवस आले तर अगदी मी कृतज्ञतेने याची जाणीव ठेवीन आणि तुम्हाला भरपूर देईन, पण नाहीतर सध्या परिस्थिती अशी आहे, जा. पण काही जण गेले, काही जण चिकटून राहिले, कारण पूर्वीचा काळ सगळ्यांनी उपभोगला होता. मोलकरणींनाही चांगल्या चांगल्या साड्या मिळाल्या होत्या, गड्यांना सगळं काही चांगलं मिळालं होतं. वेळ प्रसंगी हुशार जी मुलं असायची गड्यांची, मोलकरण्यांची किंवा सिक्युरिटी वॉचमनची, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी भरपूर पैसे मिळत होते. हे सगळं सगळ्यांनी मिळालं होतं ना. ठीक आहे, काही जण नाही जाण ठेवत, काही जण ठेवतात. कृतज्ञ असायचे, तसे कृतज्ञ पण असायचे ना, असणारच, थोडे कमी असतील हल्लीच्या काळात, पण असतात. तर भयानक पॅच सुरू झाला आणि त्यावेळेला नेमके श्यामलभाईंची मुलं कॉलेजात होती, कॉलेजात जायला लागली होती. आणि येता जाता, अरे चोर काय औलाद आहे साले सब, चोर क्या औलाद आहे हे. आणि बाकीची जी काय अवहेलना असते तुमच्या वाईट काळात होणारी ऐपतीवरनं वगैरे वगैरे, ती सगळी तुडुंब चालू होती. त्यांची बायको, त्यांची मुलं हे सगळं सहन करत होती, सहन करत होती. एका अक्षराने ती बोलायची नाहीत, भांडायची नाहीत, राग व्यक्त करायची नाहीत.
मुलं सुकत चालली होती, कारण किती सहन करणार, कोवळी वय होती त्यांची. जागोजागी त्यांना हे ऐकायला मिळायचं. सात आठ वर्ष अशीच रखरखीत खरखरीत गेली, पण शेवटी जातं कुठे यश. ठीक आहे, झालाय माझी चूक किंवा आलाय माझ्या वाट्याला, मी ह्याच्यातून पुन्हा उभा राहीन, फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून. आणि श्यामलभाईंचे पुन्हा एकदा पुन्हा एकदा अफाट सुंदर दिवस पुन्हा आले. पूर्वीच्यापेक्षा कित्येक पटीने त्यांचं वैभव पुन्हा आलं त्यांच्याकडे, आणि कित्येक पटीने आलं. आता गंमत बघा, माणसं पण अजब आहे तो. स्वतःच्या सुखदुःखाकडे नीट बघावं, स्वतःची तपासणी करावी, त्याच्यात काही चांगलं करता येईल का, आपलं काही चुकलंय का, ह्याच्यापेक्षा नेहमी दुसऱ्याकडेच कॅमेरा, दुर्बीण नेहमी दुसऱ्यांवर लावलेली. हे तर आपल्या देशामध्ये खूपच दिसतं, तुम्हालाही बऱ्याच लोकांना जाणवत असेल त्यातलं. आणि त्याच्यानंतर त्यांची मुलं, म्हणजे विशेषतः त्यांचे दोन मुलगे, त्यांच्या व्यवसायामध्ये तेवढं कर्तृत्व दाखवू शकले नाहीत, तेवढे गट्स दाखवू शकले नाहीत, किंवा एक त्या काळात जो एक आघात झाला होता त्यामुळे त्या असे थोडेसे असे काय म्हणतात त्याला मलूल किंवा शाय किंवा एक धडाडी नसणं असे झाले होते. आता पुन्हा त्याच्यावर कॉमेंट सुरू झाल्या की बाप ग्रेट आहे, लडके में दम नाही, लडके छगन आहे. अरे काय संबंध, हा तुमच्याकडे येत आहेत का ते काही मागायला? त्यांचं त्यांचं ते बघतायत, तुम्ही कशासाठी वेळ वाया घालवताय तेही दुसऱ्याच्याबद्दल कॉमेंट्स पास करायला, दुसऱ्याला त्रास द्यायला. हे कॉमेंट्स सगळ्या सुरू झाल्या. श्यामलभाईंनी मात्र मुलांना एका अक्षरानेही कधी बोलले नाहीत की ए अरे बघ ना, शिक ना, हो ना माझ्यासारखा. नाही, मुलं ते जे काय करायचे त्यात ते आनंद मानायचे आणि विलक्षण प्रचंड आनंदी असायचे. की माझी दोन मुलगे म्हणजे जणू काही माझ्या दोन मुलांनीच सारं काही साम्राज्य उभं केलं आहे असं त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या गप्पातून जाणवायचं. आणि सांगू का, मुलं पण आहेत ना, ठीक आहे, प्रत्येकजण काही काय म्हणतात त्याला, वडिलांनी एवढा असामान्य कर्तृत्व नाही झाला म्हणजे काही तो गैर नव्हे ना, ते चूक तर नव्हे ना, तो अक्षम्य गुन्हा तर नव्हे ना. मुलांनी हे सारं स्वीकारलं होतं. त्यांनी कधीच बडेजावपणा केला नाही मुलांनी की आम्ही म्हणजे मुलं पण साधी आहेत तशी त्यांची. ठीक आहे, दोन पाच इंच, दोन पाच फूट, कदाचित वीस फूट, वीस पंचवीस फूट वडिलांपेक्षा कमी असतील म्हणून काय झालं. तसे श्यामलभाई धंद्यामध्ये फार कडक म्हणून प्रसिद्ध होते. लोकांना प्रश्न पडतो, मुलांना बोलत कसं नाहीत ते, ते लवकर ऑफिसला जातात, मुलं वेळप्रसंगी उशिरा जातात, मुलांना बोलत कसं नाहीत. श्यामलभाईंच्या नजरेतून बघितलं ना की उत्तर सापडतात बरं, उत्तर सापडतात. लूक थ्रु माय आईज, sit in my chair.
श्यामलभाई म्हणतील, बोला रे जे काय बोलायचं ते. वाईट काळ जेव्हा होता ना सात आठ वर्ष, अन्नाला मोहताज होतो, जागोजागी चोर म्हणून हिणवलं जात होतं मुलांना, बायकोला. ते मला सोडून गेले नाहीत ना तक्रार माझ्याबद्दल कधी केली ना घरात थयथयाट केला. मला फुलासारखं जपलं त्यांनी, जपलं. माझा नवरा येतो असं कसं, माझे वडील आहेत ते. त्यांनी काय व्यसनापायी, चंगीफंगीपणापायी, घाणेरड्या विकृत नादापायी तर नाही ना पैसा उडवला. आहेत आमचे वडील असे आणि आम्हाला ते प्रिय आहेत. त्यांनी मला खूप जपलं, खूप जपलं. मला एकदाही एकटेपण येऊ दिलं नाही. बस ते जरा एक एकदा, केवळ एकदाही त्यांनी जर का मला एकटेपण येऊ दिलं असतं किंवा जर का माझ्या चुकांचा ढोल पिटला असताना तर मी त्याच वेळेला संपून गेलो असतो, उद्ध्वस्त झालो असतो. ते त्यांनी नाही ना केलं. बस आता त्यांनी मजा मारायची. होय, त्यांनी मजा मारायची. काम मी करणार, काम मी करणार. मारू दे त्यांना मजा, मारू दे ना त्यांना मजा. अहो, मी जिवंत त्यांच्यामुळे आहे आणि त्यांच्यामुळे जिवंत राहणार आहे. मारू देत त्यांना मजा. तुम्हाला कळत नाही, ठीक आहे, it's okay, but don't comment then. लूक थ्रु 'माय आईज, sit in my chair, otherwise don't interfere. Shyamalbhai, जगावेगळे आहात तुम्ही, जगावेगळे.